नमस्कार, Sarita's Kitchen Marathiमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तुम्हालाही रात्रीच्या जेवणामध्ये भाजी, भाकरी, चपाती, डाळ भात किंवा खिचडी भात खायचा नसेल पण एकदम पोटभरीचं आणि चमचमीतही खायचं असेल तर आजची ही रेसिपी नक्की ट्राय करा. त्यासाठी इथे एका कुकरमध्ये मी 1 ग्लास बासमती तांदूळ घेतलाय. हा तांदूळ आपण जो बिर्याणी बनवण्यासाठी वापरतो तो इथे मी वापरणार आहे. आपण या ठिकाणी डाळ भात किंवा खिचडी भात काहीही बनवणार नाहीये, पण एक वेगळा पदार्थ बनवतोय, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता हा तांदूळ पाण्याने 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेऊयात. तर इथे मी तांदूळ 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं. तर इथे मी ज्या ग्लासनी तांदूळ घेतला होता त्याच ग्लासनी मोजून यामध्ये पाणी घालणार आहे, म्हणजे भात शिजल्यानंतर एकदम मोकळा शिजेल, गिजगा होणार नाही. तर इथे तुम्ही बघू शकता या ग्लासनी मी 1 ग्लास तांदूळ घेतले होते. आता याच ग्लासनी मोजून मी यामध्ये 1.5 ग्लास पाणी घालणार आहे. पाणी घातल्यानंतर आता हा तांदूळ पाण्यामध्ये एकदा मिक्स करून घेऊयात. आता हा भात छान मोकळा शिजावा, पांढरा शुभ्र राहावा, त्यासाठी यामध्ये इथे मी एक छोटीशी लिंबाची फोड घेतली आहे. आता हा लिंबाचा रस यामध्ये घालायचा. जर लिंबाचा रस चमच्याने घ्यायचा असेल तर पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा लिंबाचा रस मी यामध्ये घातला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. लिंबाचा रस आणि मीठ घातल्यानंतर आता दोन्ही या भातामध्ये एकसारखे मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर कुकरचं झाकण लावायचं, कुकर गॅसवरती ठेवायचा, मध्यम आचेवरती कुकरच्या 2 शिट्ट्या करायच्या आणि कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा. जर तुमच्याजवळ शिळा राहिलेला भात असेल, रात्रीचा असो किंवा दुपारचा असो, तर हा पदार्थ तुम्ही रात्रीच्या शिळा राहिलेल्या भातापासून सकाळच्या नाश्त्यासाठी बनवू शकता. त्याचप्रमाणे दुपारी शिल्लक राहिलेल्या भातापासून रात्रीच्या जेवणामध्ये सुद्धा तुम्ही हा पदार्थ बनवू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता भात एकदम मस्त पांढरा शुभ्र आणि मोकळा शिजलाय. भात अजून थोडासा गरम आहे त्यामुळे पूर्णपणे मोकळा होत नाहीये. पूर्णपणे थंड झाला की हा भात छान मोकळा होतो. तर आता या भातापासून आपण मस्त चटपटीत असा पदार्थ बनवूया. तर त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता त्यामध्ये तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असती त्या पळीने 2 चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की आता यामध्ये इथे मी 1 चमचा जिरे घेतले ते घालायचे. लक्षात ठेवा, गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आहे आणि तेल जास्त कडकडीत गरम करून नाही घ्यायचं. त्यानंतर पोहे खायच्या चमच्यानेच 2 चमचे मोहरी घेतली आहे ती घालायची. त्यासोबतच पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे उडीद डाळ घेतली आहे तीही घालायची. डाळ या ठिकाणी भिजवून घ्यायची नाही, फक्त एखाद्या कपड्याने किंवा रुमालाने पुसून घ्यायची आणि वापरायची आहे. त्यासोबतच 2 चमचे हरभरा डाळ घेतली आहे तीसुद्धा घालायची. आता हे सर्व साहित्य मंद आचेवरतीच एक 2 मिनटं तेलामध्ये छान असं भाजून घ्यायचं.
या पदार्थामध्ये जो काही फ्लेवर येतो तो खरा डाळीमुळेच येतो, पण यामध्ये आपण जे काही पदार्थ वापरतोय किंवा साहित्य वापरतोय त्याचा प्रत्येकाचा एक वेगळा असा फ्लेवर या पदार्थामध्ये उतरतो, त्यामुळे हा पदार्थ चवीला एकदम भन्नाट लागतो. तर इथे 2 मिनटं मंद आचेवरती डाळी, जिरं, मोहरी मी छान असं भाजून घेतलंय. त्यानंतर आता यामध्ये इथे मी पाववाटी शेंगदाणे घेतले आहेत, ते घालायचे. शेंगदाणे या ठिकाणी तुम्हाला जर जास्त आवडत असतील तर जास्त घातले तरी चालतील. मी इथे फक्त पाववाटी पोहे खायच्या चमच्याने 5 चमचे घेतले आहेत. आता हे शेंगदाणेसुद्धा मंद आचेवरती छान खरपूस असे या साहित्यासोबत भाजून घ्यायचे. तर इथे शेंगदाणेसुद्धा मंद आचेवरती मी छान खमंग असे भाजून घेतले आहेत. त्यानंतर आता यामध्ये राहिलेलं साहित्य घालूयात. त्यासाठी इथे मी 12 ते 13 काजू अशा 2 भागांमध्ये करून घेतले आहेत, ते काजू घालायचे. आणि आता हे काजूसुद्धा मंद आचेवरती हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. तर इथे काजूसुद्धा मी मंद आचेवरती हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतले आहेत. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 4 लाल सुक्या मिरच्या तोडून घेतल्या आहेत, त्या घालायच्या. या सुक्या मिरच्यांचा फ्लेवरसुद्धा या राईसमध्ये एकदम छान येतो. त्यासोबतच इथे मी 12 ते 13 कढीपत्त्याची पाने घेतली आहेत, तो कढीपत्ताही घालायचा. सोबतच एक्स्ट्रा फ्लेवरसाठी यामध्ये पाव चमचा हिंग घालायची. हिंग यामध्ये नक्की घाला. जसं की मी आधीही सांगितलं होतं, या पदार्थामध्ये जे आपण जिन्नस किंवा साहित्य घालतोय त्याचा प्रत्येकाचा वेगळा फ्लेवर उठून येतो आणि त्यामुळेच हा पदार्थ चवीला एकदम छान लागतो. तर इथे मिरच्या कढीपत्ता घातल्यानंतर पुन्हा मंद आचेवरतीच हे सर्व साहित्य 1-2 मिनटं मी भाजून घेतले. तर इथे सुरुवातीपासून अगदी भात यामध्ये घालेपर्यंत गॅसचा फ्लेम पूर्णपणे लोच ठेवायचा आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या मधून चिरून घेतल्या आहेत, त्या घालायच्या. सोबतच अर्धा चमचा हळद घालायची. आणि आता पुन्हा हे सर्व साहित्य एक अर्धा मिनटं मंद आचेवरतीच परतून घ्यायचं. तर इथे सर्व साहित्य एक अर्धा मिनटं मंद आचेवरती मी छान असं भाजून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये या पदार्थाची चव वाढवणारा महत्त्वाचा पदार्थ घालायचा आहे आणि तो म्हणजे पाणी. तर पाणी घालण्यापूर्वी गॅसचा फ्लेम हाय करायचा आहे आणि त्यानंतर पाववाटी पाणी यामध्ये घालायचं आहे आणि हाय फ्लेमवरतीच हे पाणी यामध्ये थोडंसं आटवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पाणी घातलं की आपण यामध्ये जी काही जिन्नस किंवा साहित्य घातले त्याचा फ्लेवर एकदम खुलून येतो. त्याचप्रमाणे आपण भात बनवल्यानंतर तो भात जास्त सुका होत नाही, छान मौसूद होतो. त्यामुळे मुलांना जरी टिफिनला तुम्ही हा भात बनवून दिला तरी आहे असा खूप वेळेपर्यंत मौसूद राहतो आणि तुम्ही जरी घरामध्ये बनवून 1-2 तासांनी खाल्ला तरी आहे असा मौसूद राहतो. तर इथे तुम्ही बघू शकता हाय फ्लेमवरतीच मी यातलं सर्व पाणी आटवून घेतले, फक्त थोडंसं शिल्लक आहे. त्यानंतर आता यामध्ये या पदार्थाची चव दुप्पट तिप्पट वाढवणारं साहित्य घालायचं आहे, ते म्हणजे इथे मी 2 लिंबाचा रस काढून घेतला आहे, तो लिंबाचा रस घालायचा. लिंबाचा रस घातल्यानंतर हाय फ्लेमवरतीच एक अर्धा मिनिट हे परतून घ्यायचं. त्यानंतर गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा.
आणि आता यामध्ये आपण जो भात शिजवून घेतला होता तो घालायचा. भात घातल्यानंतर आता गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि आपण जे साहित्य भाजून घेतले त्यामध्ये हा भात छान एकसारखा मिक्स करून घ्यायचा. भात मिक्स करून घेताना हलक्या हाताने मिक्स करायचा, म्हणजे भात आहे असा लांब राहतो, त्याची शीतं मोडत नाहीत. तर व्हिडिओत दाखवतीये त्याप्रमाणे हलक्या हातानेच हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेत असताना गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आहे. सुरुवातीला जर तुम्हाला जमत नसेल, मंद आचेवरती मिक्स करून घेतलं तरी चालेल. मिक्स करून घेतल्यानंतर गॅसचा फ्लेम मीडियम करा आणि पुन्हा 1-2 मिनटं हे मिक्स करून म्हणजे परतून घ्या. तर इथे सर्व साहित्य मी मध्यम आचेवरती छान मिक्स करून घेतले. तुम्ही भाताचा कलर पाहू शकता किती सुंदर आलाय आणि तेवढाच हा भात चवीला सुद्धा एकदम भन्नाट लागतो. साऊथ इंडियन लग्नामध्ये हा भात आवर्जून केला जातो आणि आज आपण सुद्धा साऊथ इंडियामध्ये लग्नात बनवल्या जाणाऱ्या भाताची पद्धत वापरूनच हा भात तयार केलाय. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 15 ते 16 कढीपत्त्याची पाने घेतली आहेत, ती घालायची. त्यासोबतच थोडीशी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची आणि आता हा भात पुन्हा एकदा एकसारखा मिक्स करून घ्यायचा. तर इथे मी कढीपत्त्याची पाने आणि कोथिंबीर घातल्यानंतर गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो केला आहे आणि लो फ्लेमवरती 1 मिनिटभर भात अशा पद्धतीने परतून घेणार आहे. म्हणजे आपण जो वरून कढीपत्ता घातला आहे त्याचा फ्लेवरही या भातामध्ये एकदम छान उतरेल. तर इथे कढीपत्ता घातल्यानंतर हा लेमन राईस पुन्हा 1 मिनिटभर मी छान असा परतून घेतला आहे. आता गॅस बंद करायचा. तुम्ही इथे भात पाहू शकता किती छान मोकळा तयार झाला आहे. कलरही लेमन राईसचा पाहू शकता किती सुंदर आला आहे. अगदी बघता क्षणी खाऊ वाटेल असा हा भात तयार झाला आहे. हा भात तुम्ही तोंडी लावण्यासाठी काहीही न घेता असाच खाऊ शकता. चवीला हा भात काहीही तोंडी लावण्यासाठी न घेता एकदम भन्नाट लागतो. आता हा लेमन राईस आपण सर्व करूया. तर इथे मी या लेमन राईससोबत हरभरा डाळीची चटणी तयार केली होती, ती सर्व केली आहे. तशी तर काहीही गरज नाही, तुम्ही हा भात असाच खाऊ शकता, पण मी बनवली होती. जर तुम्हाला या हरभरा डाळीची चटणी कशी बनवायची याची रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचप्रमाणे तुम्ही हा लेमन राईस सकाळी नाश्त्यासाठी, दुपारच्या जेवणासाठी, रात्रीच्या जेवणासाठी, त्याचप्रमाणे ताजा भात बनवून मुलांना टिफिनला देण्यासाठी सुद्धा बनवू शकता. चवीला एकदम भन्नाट जबरदस्त लागतो, त्यामुळे एकदा बनवून नक्की पहा. आणि जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या सरिताज किचन मराठीला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या आणि नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.